नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील Vedashree Ayurvedच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. सध्या आपण वजन कमी करताना ही सिरीज बघत आहोत. ह्या सिरीज मधला पाचवा भाग आज आपण बघणार आहोत. ह्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठी कोणत्या प्रकारची आहार योजना असावी हे बघणार आहोत. वजन कमी करतानाच्या प्रवासामधील आहार हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आणि म्हणूनच आपण आज त्याविषयी विस्तृतपणे चर्चा करणार आहोत. मागच्या काही भागांमध्ये आपण वजन जास्ती असणाऱ्या लोकांची लक्षणे कोणकोणती आहेत हे बघितले. तर वजन जास्ती असणाऱ्या व्यक्तींसाठी आहार योजना करताना आपल्याला मुख्यतः दोन गट करावे लागतात. ह्यामध्ये पहिला गट असा आहे की ज्यांचे वजन जास्ती आहे आणि त्यांना भूकही जास्ती प्रमाणामध्ये लागते, आणि दुसरा गट असा आहे की ज्यांचे वजन जास्ती आहे पण त्यांना कमी प्रमाणामध्ये भूक लागते किंवा अजिबात भूक लागत नाही. तर आपल्याला आहार योजना करताना ह्या दोनही प्रकारच्या गटांचा वेगवेगळा विचार करावा लागतो आणि म्हणूनच आज आपण तो बघणार आहोत. आयुर्वेदामध्ये असे सांगितलेले आहे की ज्यांचे वजन जास्ती आहे पण ज्यांना भूकही जास्ती प्रमाणामध्ये लागते त्या व्यक्तींना गुरु आणि अपतर्पक असा आहार द्यावा. म्हणजे त्यांना पचायला जड आणि मेदाचे लेखन करणारा आहार द्यावा. ह्या मागचे कारण असे आहे की ह्या व्यक्तींना वारंवार आणि जास्ती प्रमाणामध्ये भूक लागते. अशा वेळेला खाल्लेल्या अन्नाचे पचन लवकर होते आणि म्हणूनच ह्यांना गुरु आहार द्यावा की जो पचायला जड आहे आणि त्यामुळे त्यांना परत परत वारंवार भूक लागणार नाही. पण तो आहार अशा प्रकारचा असावा की तो आहार हा मेदाचे लेखन करणारा म्हणजेच वजन कमी करणारा असावा. आणि ह्याचे सर्वात उत्तम उदाहरण असे आहे ते म्हणजे मध. मध हे पचायला जड आहे आणि हे मेदाचे लेखन करणारे आणि अपतर्पक आहे. म्हणूनच आपण बघतो की मध घेतल्याने वजन कमी होते. आता ज्यांचे वजन जास्ती आहे पण ज्यांना कमी प्रमाणामध्ये भूक लागते किंवा अजिबात भूक लागत नाही अशा व्यक्तींना आयुर्वेद सांगतं की त्यांना लघु आणि अपतर्पक आहार द्यावा. म्हणजे अशा व्यक्तींना लघु म्हणजे पचायला हलका आणि अपतर्पक म्हणजे मेदाचे लेखन करणारा आहार द्यावा. कारण त्यांचा अग्नी चांगला नसल्यामुळे त्यांना भूक चांगली लागावी ह्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे आणि त्यासाठी हा आहार हा पचायला हलका पाहिजे म्हणजे त्यांना भूक चांगल्या प्रमाणामध्ये लागेल. पण हा आहार हा वजन कमी करणाराही असायला पाहिजे. तर ह्याचे उत्तम उदाहरण म्हणजे मुगाची डाळ किंवा लाह्या, सगळ्या प्रकारच्या लाह्या. असा आहार पचायला हलकाही असतो, भूकही चांगली करतो आणि वजनही कमी करतो.
वजन कमी करण्यासाठी शरीरामध्ये साठलेल्या मेदाचे आणि खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होणं गरजेचं आहे. तर ह्यासाठी आयुर्वेदामध्ये एक खास योग सांगितलेला आहे, तो म्हणजे भोजनाग्रे लवणार्द्रक भक्षणम. म्हणजे जेवायला बसायच्या पूर्वी आलं आणि सेंधव हे मिसळून खाल्ले तर खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होते. आले किसून त्याच्यामध्ये सैंधव किंवा तुमच्याकडे जर सैंधव नसेल तर आपल्या जेवणामध्ये असलेले मीठ मिसळायचे आणि ते पहिल्यांदा खायचे आणि त्यानंतर जेवायला सुरुवात करायची. हे खाल्ले तर आपले पचन व्यवस्थित होते आणि शरीरामधील फॅट हा मेणासारखा वितळायला लागतो. ह्यामध्ये तुम्ही जर आलं किसून त्यामध्ये सेंधव किंवा मीठ घालून ते जर परतून घेतलं तर हे आपल्याला 7 दिवस पण स्टोअर करता येतं. ह्यानंतर क्रमाक्रमाने आपण धान्य, डाळी, कडधान्य, भाज्या, फळं ह्या सर्वांचा वजन कमी करण्यासाठी कसा उपयोग करायचा किंवा कोणती खायची आणि कोणती खायची नाहीत हे बघणार आहोत. रोज वापरण्यात येणारी धान्य जी आहेत ही कार्बोहायड्रेट्सचा मुख्य सोर्स आहेत. कार्बोहायड्रेटचे रूपांतर शेवटी ग्लुकोजमध्ये होत असते आणि म्हणूनच कार्बोहायड्रेट्सचे अतिप्रमाण हे वजन वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. पण कार्बोहायड्रेट हा एनर्जीचा एक चांगला सोर्स आहे आणि म्हणूनच तुम्ही जेवढी रोज कामं करता आणि जेवढ्या तुम्हाला ऊर्जेची गरज आहे तेवढेच कार्बोहायड्रेटचे प्रमाण आपल्या रोजच्या आहारामध्ये ठेवावे. ह्यामध्ये आपण रोज जी धान्य वापरतो ती बघणार आहोत की कोणती धान्य वापरल्यानंतर वजन कमी होते आणि कोणती धान्य वापरल्यानंतर वजन वाढू शकते. तर ह्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, नाचणी, बाजरी, मका, राजगिरा, भगर किंवा वरई, सातू, ओट्स ह्या धान्यांचा समावेश होतो. ह्यामध्ये गहू जे आहेत हे शरीरातील कफ आणि मेद वाढवणारे आणि पचायला जरासे जड आणि गव्हापासून तयार केले जाणारे पदार्थ म्हणजे मैदा, ब्रेड हेही कफ आणि वजन वाढवणारे आणि शरीराला अहितकर असे सांगितलेले आहेत. ज्वारी ही जी आहे ही वृक्ष, कफ आणि मेद कमी करणारी अशी सांगितलेली आहे, त्यामुळे ही वजन कमी करायला मदत करते. ज्वारीपासून तयार करण्यात येणाऱ्या लाह्या ज्या आहेत ह्याही पचायला हलक्या आणि शरीराला हितकर आणि वजन कमी करणाऱ्या सांगितलेल्या आहेत. तांदूळ जे आहेत हे कफ वाढवणारे सांगितलेले आहेत आणि त्यामुळेच तांदूळामुळे वजनही वाढू शकते. ह्यामध्ये नवीन तांदूळ आणि जुने तांदूळ असे दोन गट केले तर नवीन तांदूळ हे जास्ती कफ वाढवणारे असतात, त्यामुळे जर तुम्हाला भात खायचा असेल तर तो शक्यतो जुन्या तांदळाचा वापरावा.
नाचणी हे धान्य कफ आणि मेद हे कमी करणारे आहेत. त्यासोबतच नाचणी ही कॅल्शियमचा बेस्ट सोर्स आहे, त्यामुळे नाचणी ही वजन कमी करायला फायदेशीर ठरते. बाजरी आहे. बाजरी ही कफ आणि मेद कमी करणारी आणि उष्ण अशी आहे, त्यामुळे ही वजन कमी करण्यासाठी चांगला पर्याय ठरू शकते. परंतु बाजरी ही अतिशय उष्ण असल्यामुळे ही मूळव्याध किंवा ज्यांना पित्ताचा खूप जास्ती त्रास होतो त्यांनी हे वर्ज्य करावे किंवा ह्याचे प्रमाण कमी प्रमाणामध्ये ठेवावे किंवा ह्यासोबत तूप किंवा लोणी लावून खावे. मका हे धान्य आहे, हे कफ आणि पित्त कमी करणारे वृक्ष असे आहे, त्यामुळे मका हे वजन कमी करायला फायदेशीर ठरते. राजगिरा आहे. राजगिरा हा पचायला हलका, पोषक, बल्य आणि कफ आणि मेद कमी करणारा आहे. म्हणजे राजगिरा हा असा पदार्थ आहे की त्यामुळे तुमचे वजन कमी होतेच, पण तुम्हाला अशक्तपणा येत नाही. आपण उपासामध्ये जी वरई किंवा भगर वापरतो तीही कफ कमी करायला आणि शरीरातील फॅट कमी करायला चांगली उपयोगी पडते. ही थोडीशी वृक्ष आहे आणि म्हणूनच तुपासोबत खावी. सातू किंवा यव, त्यालाच बार्ली असंही म्हणतात, हेही शरीरामधील कफ कमी करणारं आणि शरीर शुद्धीकर असे आहे. सातूला आयुर्वेदामध्ये एक अतिशय विशिष्ट महत्व आहे, कारण सातू हा वजन कमी करण्यासाठी प्राधान्याने सांगितलेलं द्रव्य आहे. सातू हे कफ आणि मेदाचे लेखन करून वजन कमी करतो, ब्लड शुगर कंट्रोल करतो. स्थौल्य आणि डायबेटीसच्या पेशंटनी सातूची भाकरी करून खावी. फक्त सातू खाताना सातू हा रात्री खाऊ नये. जर गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे सातूचे पीठ मिसळून त्याच्या पोळ्या केला तरी ह्याचा खूप छान फायदा होतो. ओट्स हे शरीरामधील कफ आणि मेद कमी करणारे आणि म्हणूनच वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. म्हणूनच गहू आणि तांदूळ ह्या धान्यांचा समावेश वजन जास्ती असणाऱ्या लोकांनी कमी प्रमाणामध्ये करावा. आता आपण डाळी आणि कडधान्य ह्यांच्याकडे वळूया. डाळी आणि कडधान्य हा प्रोटीनचा उत्तम सोर्स आहे, परंतु डाळी आणि कडधान्य ही त्या मानाने पचायला जड असतात. त्यातही कडधान्य ही डाळींपेक्षा पचायला जड असतात आणि म्हणूनच कडधान्य खाल्ल्यामुळे कित्येक लोकांना गॅसेस होणे किंवा पचायला जड होणे, पोटात दुखणे असा त्रास होतो. ज्यांचे पचन कमी प्रमाणामध्ये होते किंवा ज्यांचे पचन वीक आहे अशा व्यक्तींनी कडधान्यांचा वापर कमी करावा आणि त्याऐवजी डाळींचा वापर आपल्या आहारामध्ये करावा. तर आता ह्या डाळी आणि कडधान्य ह्यापैकी कोणत्या डाळी आणि कडधान्य वजन वाढवतात आणि कोणत्या डाळी आणि कडधान्य हे वजन कमी करायला मदत करतात हे आता आपण बघणार आहोत.
रोजच्या आपल्या आहारामध्ये असणारी डाळ म्हणजे तुरीची डाळ. ही तुरीची डाळ ही कफ आणि मेद कमी करणारी म्हणजेच वजन कमी करणारी आहे, परंतु पित्त वाढवणारी आहे. आणि म्हणूनच ज्यांना आम्लपित्ताचा त्रास होतो किंवा ज्यांना पित्ताचा खूप त्रास होतो त्यांनी तुरीच्या डाळीचा समावेश आहारामध्ये कमी प्रमाणामध्ये करावा. पण ज्यांना हा त्रास होत नाही त्यांनी रोजच्या आहारामध्ये वजन कमी करण्यासाठी तुरीची डाळ नक्की ठेवावी. त्यानंतर उडदाची डाळ ही कफवर्धक आणि वजन वाढवणारी आहे. मुगाची डाळ, मुगामध्ये हिरवे मूग आणि पिवळे मूग असे प्रकार पडतात. ह्याच्यामध्ये हिरवे मूग हे श्रेष्ठ सांगितलेले आहेत. मूग हा वजन कमी करण्यासाठीचा अतिशय चांगला पर्याय आहे. आयुर्वेदामध्ये मुगाचे कढण, मुगाचे सूप हे वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर सांगितलेले आहेत. मुगाची डाळ ही सर्व दोष नाशक, मेद कमी करणारी अशी सांगितलेली आहे. म्हणूनच वजन कमी करण्यासाठी मुगाच्या डाळीचा खूप चांगला फायदा होतो. ह्यानंतर आहे कुळीथ. कुळीथ हे कफ आणि मेद हे कमी करणारे आहेत आणि म्हणूनच हे वजन कमी करण्यासाठी खूप चांगले आहेत. पण कुळीथ हे आम्लपित्तकर आहेत, म्हणूनच आम्लपित्ताचा त्रास होणाऱ्यांनी कुळीथ कमी प्रमाणामध्ये वापरावा. चवळी ही कफ कमी करणारी सांगितलेली आहे. पावटा हाही कफ कमी करणारा आणि म्हणूनच वजन कमी करणारा आहे. मटकी, मटार किंवा वाटाणा हेही कफ कमी करणारे आहेत, वजन कमी करणारे आहेत. मसुराची डाळ हीही कफ कमी करणारी आणि म्हणूनच वजन कमी करणारी आहे. ह्यानंतर हरभरा हाही वजन कमी करायला खूप चांगला पर्याय आहे, पण हरभरा हा कमी प्रमाणामध्ये आणि तुपासोबत खावा, म्हणजे त्यामुळे गॅसेस होत नाही. ह्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठीच्या आहार योजनेमध्ये कोणत्या प्रकारची धान्य, डाळी, कडधान्य वापरावीत हे बघितले. ह्यामध्ये ज्वारीची, सातूची, नाचणीची किंवा बाजरीची भाकरी आणि मुगाचं वरण हा वजन कमी करण्यासाठीचा बेस्ट आहार आहे. ह्याने वजन अतिशय झपाट्याने कमी होते आणि तुम्हाला थकवाही येत नाही. पुढच्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठी कोणत्या भाज्या, कोणती फळं किंवा दुधाचे पदार्थ किंवा कोणत्या प्रकारचा फॅट वापरावा हे बघणार आहोत. धन्यवाद.